रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सल.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात, अनेक नेत्यांच्या तोफा धडाडल्या. सांगली लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा अंतिम टप्पा सुरू झाला असून गेल्या आठ दिवसात जिल्ह्यात अनेक नेत्यांच्या सभा संपन्न झाल्या. महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून राज्यभर गाजलेली सांगली लोकसभा निवडणूक अखेर तिरंगी झाली असली तरी खरी लढत मात्र अपक्ष व महायुतीच्या उमेदवारांमध्येच होणार आहे. मतदारसंघात आरोप प्रत्यारोप झाले. सभा, रॅली व पदयात्रेने जिल्ह्यातील सर्व तालुके ढवळून निघाले. सांगली लोकसभा निवडणूक ही पहिल्यांदा एकतर्फी होईल अशी चर्चा होती. मात्र अखेर वसंतदादा घराण्याचे वारसदार विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केल्यानंतर ही निवडणूक चुरशीची झाली. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपाचा राजीनामा देऊन विशाल पाटील यांना पाठिंबा दिला व जत तालुक्यातून त्यांनी पायाला भिंगरी लावून प्रचार सुरू केला. तर कवठेमहांकाळचे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनीही विशाल पाटील यांना पाठिंबा दिला व प्रचारात म मैदानात उतरले. त्यामुळे ही निवडणूक चांगली चुरशीची झाली आहे. महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी देशपातळीवरील गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सभा झाल्या. पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ हे त्यांची धुरा सध्या प्रचाराची सांभाळत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, जयंतराव पाटील, काँग्रेसचे डॉक्टर विश्वजित कदम यांच्या सभा झाल्या. तर इकडे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांनी धुरा सांभाळलेली आहे. तर अनेक माजी नगरसेवक, मार्केट कमिटी संचालक, माजी जिल्हा परिषदचे सदस्य विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. तर वंचित बहुजन आघाडी व प्रहार संघटनेने विशाल पाटील पाटील यांना पाठिंबा दिल्याने विशाल पाटील अपक्ष असले तरी त्यांची हवा जोरात आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची सुटलेली हवा खासदार संजय काका पाटील कसे रोखणार यावरच त्यांचा विजय निश्चित आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.